नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आबा ही कॉलेजला चाललेली असते. तेवढ्यामध्ये आता तेजस तिथे येतो. तेजसला चा धक्का ह्या आबाला लागतो. आबाचा मोबाईल खाली पडतो. आबा पटकन मोबाईल हातात घेते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की आज तुला आबा कॉलेजला जाता येणार नाही, तुला ती चॉकलेटची ऑर्डर पोच करावा लागणार आहे. तेवढ्यामध्ये आबा बोलते की तू बोल ना वहिनीशी, मला कशाला सांगतो. तर आता तेजस बोलतो की हे जे काही व्रत आहे हे व्रत आता मला त्या मोठ्या बाईने जे करायला लावलेलं आहे त्यामुळे मला मानसीशी बोलता येत नाही आहे, असं तेजस हे आबाला बोलतो. तर आता आबा आपल्या स्वप्नामध्येच हरवलेली असते. आता तेजस बोलतो की तू एक काम कर, तू त्या सूरजच्या पाठीमागे जा, तो ऑर्डर नीट पोच करतो की नाही ते माहीत नाही आहे. आता आबा बोलते की ठीक आहे जाते. आता आबा लगेच या सूरजच्या पाठीमागे जाण्यासाठी जाते. तेजस बोलतो की बरं झालं आबा गेली म्हणजे माझी काळजीच मिटली. आता गायत्री लगेच तिच्या रूममधून बाहेर येते. गायत्रीने हे सर्व ऐकलेलं असतं. गायत्री हळूच दरवाजा उघडते आणि बाहेर येते. त्यानंतर आई गायत्री लगेच बोलते की आता काळजी मिटली नाही तर काळजी वाढणार आहे. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता हा आपला सूरज जो आहे तो चॉकलेटची ऑर्डर जी आहे ती पोच करण्यासाठी आलेला असतो. तो रोडने चालत असतो. आबासुद्धा त्याच्या पाठोपाठ चालत असते. परंतु आता आबा त्याच्या पाठोपाठ चालत असलेले हे सूरजला काही कल्पना त्याची नसती. बिचारा सूरज आपला त्या चॉकलेटच्या बॅग हातामध्ये घेऊन रोडने चाललेला असतो. तेवढ्यामध्ये आता गुपचूप ही आबा त्याच्या पाठीमागे लपत छपत जात असते आणि त्याच वेळेस इकडे आबा पाठीमागे आणि सूरज पुढे असं हे सुरू असतं. परंतु इकडे आता आबाच्या मोबाईलवरती विनीतचा कॉल येतो. तर आता इकडे आबा लगेच आपल्या मनाशी बोलते की विनीत माझी वाट बघत असेल, मी त्याला सांगते आता मला जमणार नाही. परंतु आता पुन्हा आबा बोलते की नाही नाही, कसं बोलू मी, व्रत केलं आहे ना, या व्रताप्रमाणे मला सुद्धा त्याच्याशी नाही बोलता येणार. वहिनींनी कसं व्रत धरलं तसं मला पण धरावं लागेल. तेवढ्यामध्ये आता त्या फोनच्या नादामध्ये सूरज हा किती पुढे निघून गेलेला असतो. आता इकडे छाया आणि विनोद घरामध्ये असतात. आपला तेजस तिथे जातो. तेजस बघतो की आता ह्या दोघांचं बोलणं सुरू आहे. तेजस आपली बॅग घेतो आणि लगेच आता ऑफिसला निघलेला असतो. तेवढ्यामध्ये आता हा तेजस या विनोद आणि छायाला बोलतो की लहान आहेत का, काय सुरू आहे तुमचा हा खेळ. आता इकडे बिचारी मानसीचं किचनमध्ये काम सुरू असतं. तेजस हळू डोकावून बघतो तर मानसी किचनमध्ये काम करत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की लकी चार्मला बाय करायचं आहे, परंतु त्या आता माझ्याकडे बघणार नाही ते, एकतर मला त्यांच्याशी बोलायचं मोठ्या बाईने सांगितलेलं नाही आहे, कसा बाय करू मी आता, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि तिथेच आता लकी चार्मकडे वळून वळून बघत असतो. इकडे आता जो काही मोबाईल असतो तो ह्या छाया आणि विनोद जी काही गेम खेळत असतात ते पूर्ण या तेजसला खटकतं. तेजस खूप रागाने त्यांची ती गेम डिलीट करून टाकतो. दुसरीकडे आता मानसी वळून बघते तर तेजस ऑफिसला चाललेला असतो. पायामध्ये बूट घालून बाहेर आलेला असतो. आता इकडे तेजसचा डब्बे जे असतात ते डब्बे घरीच राहिलेले असतात. मानसीच्या लक्षात येतं की तेजसचा डब्बा घरी राहिला आहे. मानसी पटकन आता टे ते टेबलवर जे काही डबा ठेवलेला असतो तो हातामध्ये घेते आणि दरवाज्यात येते. परंतु आता मोठ्या बाईने काही बोलायला सांगितलेलं नसतं. त्यानंतर आता मानसी बोलते की आता डब्बा कसा द्यायचा. तर आता तेजस लगेच इकडे गाडीजवळ येतो आणि गाडी पुसू लागतो. तेवढ्यामध्ये विनोद छायाला बोलतो की एक काम करूयात, आपण आता यांचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढूयात आणि मोठ्या बाईला दाखवूयात, बघूयात हे बोलतात की नाही. त्यानंतर आता इकडे छाया बोलते की बरं ठीक आहे. आता इकडे मानसी ही आपल्या ह्या तेजसला म्हणणार असते की तुमचा डब्बा राहिला आहे, परंतु आता मोठ्या बाईने तर बोलायला सांगितलेलं नसतं. त्यानंतर मानसी विचार करते की नेमकं आता कसं म्हणू यांना डब्बा राहिला आहे म्हणून. त्यानंतर इकडे मानसी तो डब्बा आपल्या हातामध्ये घेऊन तेजसकडे बघत राहते. तेजस आता गाडी पुसून गाडीवर बसलेला असतो, परंतु आता काय करावं हे मानसीला सुचत नसतं. तेवढ्यामध्ये विनोद आणि छाया इकडे व्हिडिओ काढायला तयारच असतात, मोबाईल हातामध्ये घेऊन रेडी असतात. विनोद आता ह्या हळूच या छायाला बोलतो की बोलेना पण ती हाक पण मारेना त्या तेजसला. तेवढ्यामध्ये आता छाया बोलते की बस गप्प. इकडे आता तेजस गाडीवर बसतो आणि हेल्मेट आता आपल्या हातामध्ये घेऊन ते डोक्यामध्ये घालतो. तर मानसी आता ह्या दरवाजावर थोडासा इशारा करून आवाज करणार, परंतु पुन्हा ही मानसी बोलते की नाही नाही नको, मोठ्या बाईचं जे काही व्रत करायचं आहे तो नियम मोडेल असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते आणि तो डब्बा घेऊन आपल्या तेजसकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते की यांचं जर खरंच माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या मनामधील जी हाक आहे ती आज ह्या आपल्या राष्ट्रहितांपर्यंत पोचायला काही वेळ लागणार नाही आहे असं मानसीने मनाशी ठरवलेलं असतं. इकडे आता हा तेजस गाडी चालू करून जातो. दुसरीकडे आता विनोद आणि छाया लगेच बोलतात की अहो तो तर गेलाय आणि मानसीने आवाज पण दिला नाही. आता तेजस थोडासा घराच्या पुढे जाऊन थांबलेला असतो. तेवढ्यामध्ये आता मानसी आपल्या मनातल्या मनात राष्ट्रहित राष्ट्रहित असं म्हणत असते आणि तेवढ्यामध्ये तेजस आता घराच्या थोडंसं बाहेर जाऊन गाडी थांबवून घेतो आणि त्याच वेळेस आता मानसीची जी काही हा हाक ह्या तेजसला पोचलेली असते. आता तेजस थांबतो आणि जेव्हा तेजसची गाडी थांबलेली मानसीच्या लक्षात येतं तर मानसी लगेच खूप खुश होते आणि मानसी ही आता आपल्या हातामध्ये जे काही तेजससाठी डबे असतात ते डबे या तेजसला दाखवते. तर ते डबे आता तेजस बघत राहतो. इकडे मानसी पण या तेजसकडे बघत राहते. तर मानसी ते डबे आपल्या हातामध्ये घेते आणि तेजसकडे येऊ लागते. समोर जो काही बेड असतो त्या बेडवरती आता मानसी ते डबे ठेवते आणि तेजसला खुणावून सांगते की तुमचा डबा घेऊन जा. तर मानसी लगेच देवाचे दर्शन घेते, कारण आता मानसीची हाक जी काही तेजसला पोचलेली असते त्यामुळे मानसी खूप खुश झालेली असते. तेजससुद्धा खूप खुश झालेला असतो. तेजस पुन्हा आपल्या डोक्यातलं हेल्मेट काढतो आणि ते गाडीच्या तिथे ठेवतो आणि तो डब्बा आणण्यासाठी पुन्हा रिटर्न जातो. हे सर्व छाया आणि विनोद बघत असतात.
नंतर आता तेजस ते डबे आपले हातामध्ये घेतो आणि बॅगमध्ये ठेवतो आणि पुन्हा त्या डब्याकडे बघत हसत असतो, कारण तेजससुद्धा आज मानसीच्या प्रेमात पडलेला असतो. मानसी आणि तेजसची लव्ह स्टोरी लवकरच सुरू होणार असते. इकडे विनोद आणि छाया हे सर्व बघत असतात. छाया विनोदला बोलते की यांना कसं कळलं हो का हे डब्बा ठेवला आणि तो घेऊन जायचा, असं कसं कळलं, असं पण ही छाया विनोदला बोलते. तेवढ्यामध्ये तेजसचं लक्ष छायाकडे जातं. इकडे आता विनोद आणि छाया ह्या तेजसकडे बघतात. तेजस लगेच बोलतो की थांबा थांबा, तुमची विकेटच काढतो, आमची मजा बघता की काय, असं पण तेजस आता छाया विनोदला बोलतो आणि त्यांच्या पाठीमागे पळतो. तर दोघेही घरामध्ये पळून जातात. दुसरीकडे आता बिचारा सूरज आपली ती काही चॉकलेटची ऑर्डर आहे ती पोच करण्यासाठी चाललेला असतो. आबा त्याच्या पाठोपाठच असते. आबाला विनीतचे फोन येतच असतात, परंतु आता इकडे आबाला कळत नाही की फोन उचलावा की नाही, याच्याशी बोलावं की नाही, आपलं व्रत मोडेल आणि आमचं जे व्रत आहे ते आहे, त्यामुळे व्रत धरलेलं असल्यामुळे मला अबोला धरायचं आहे, विनीतशी भेटायला तर हवं विनीतला. हा तेजस दादा पण ना मानसीने एवढा सूरज दादावर विश्वास ठेव विश्वास ठेवून त्याला पाठवलं तरी त्याचा विश्वास नाही आहे, मला पाठवलं आहे पाठीमागे, असं पण आबाही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री जी असते, गायत्रीसुद्धा या आबाच्याच पाठीमागे असते. आबा कुठे चालली कुठे नाही, बरोबर सूरजच्या पाठीमागे चालले की नाही हे बघत असते. गायत्री हे सर्व बघते आणि खूपच खुश होते. गायत्री लगेच बोलते की काय यांचं काय सुरू आहे नेमकं, तुमच्या दोन भावंडावर विश्वास ठेवायला ही गायत्री मोकळी नाही आहे, बघा आता विश्वासघात कसा करते मी, असं पण गायत्री ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ही जी काही आपली मानसी असते ती घरामध्ये फोनवर बोलत असते. जी काही चॉकलेटची ऑर्डर पोच करायची असते तिचा फोन या मानसीला आलेला असतो. मानसी बोलते की थोड्याच वेळामध्ये तुमची ऑर्डर पोच होऊन जाईल, रोडमध्ये असतील ते, असं पण इकडे मानसी या फोनवर समोरच्या व्यक्तीला सांगत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की अजून सूरज गेला नाही का गं? तर मानसी बोलते की जाईल हो, जातच असतील, रोडने असतील, असं पण इकडे मानसी सुनंदाला सांगते. दुसरीकडे आता गायत्री ह्या आपल्या सूरजला रोडमध्ये जाऊन अडवते आणि त्याला बोलते की अरे मला तुझी खूप काळजी वाटते सूरज, पोलीस बिलीस आले, तू ही चॉकलेटची ऑर्डरची काही पोच करायला घेऊन चालला आहे, पोलीस जर आले आणि तुला घेऊन गेले तर काय करायचं? कारण ह्या अगोदर हा सूरज पोलिसांना खूप घाबरत असतो. आता पोलिसांचं नाव घेतल्यामुळे हा सूरज खूप टेन्शनमध्ये येतो, त्याला घाम येतो. आता गायत्री त्याच्याकडे बघतच राहते. गायत्री बोलते की बघ आता मी तुला हे सर्व पुढे होऊन नको प्रॉब्लेम व्हायला काही म्हणून सर्व सांगत आहे, असं पण इकडे ही गायत्री आता सूरजला सांगते. शेवटी आता तुझी मोठी वहिनी आहे मी, मला काळजी असणारच ना. आत्ता आलेल्या मानसीला काय तुझं गांभीर्य कळणार? मानसीने सांगितलेलं आहे तर जातोस का ती तू ही ऑर्डर पोच करायला मग, असं पण गायत्री या आपल्या सूरजला बोलते.
गायत्री पुन्हा आता सूरजला बोलते की जा जा, काय हरकत नाही, जा तू ती ऑर्डर पोच करायला, फक्त पोलीस येत आहेत की नाही तेवढं लक्ष ठेव, असंही गायत्री बिचाऱ्या त्या सूरजला घाबरवत असते. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की बघ आज सूरज तुला कसं तोंडावर पाडेल ते, पुन्हा कधी तू त्याला नजरेसमोर सुद्धा उभं करणार नाही, असं पण इकडे गायत्री आता ह्या आपल्या मनाशी बोलते. आता तेजस हा इकडे आपल्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि सर्व कामगार जे असतात त्यांच्या सर्वांच्या मोबाईलवरती मेसेज येतात, कारण सर्व सर्व पगार जे असतात ते सर्वांच्या अकाउंटवर जमा झालेले असतात, त्यामुळे ते मेसेज सर्व कामगारांना आलेले असतात. आता सर्वजण खूपच खुश असतात. सर्वजण एकमेकांना बोलतात की झाले एकदाचे पगार. तेवढ्यामध्ये तेजसला त्याचा जोडीदार बोलतो की काय मग, अहो तेजसराव तुमचा पहिलाच पगार असेल, आम्हाला पार्टी द्या बरं स्पेशल. तेवढ्यामध्ये आता तेजस समोरचा शिपाई असतो त्याला सांगतो की जा सर्वांसाठी मिसळ आणि चहा घेऊन ये. तर आता तेजसचं काम तो शिपाई ऐकतो, तो बोलतो की ठीक आहे घेऊन येतो मी. तेवढ्यामध्ये एक लेडीज जी काही कामगार असते ती तेजसला बोलते की अहो हे झालं आमच्यासाठी, परंतु आता तुमचा पहिला पगार झालेला आहे, वहिनींसाठी काय घेणार आहे तुम्ही? तर दुसरा कामगार बोलतो की एक काम कर, मूव्हीजला घेऊन जा वहिनींना. तर ती लेडीज बोलते की नाही नाही, लॉंग ड्राईव्हला घेऊन जा. तर तेजसला सुचतच नसतं की आता काय करावं. तेजस बोलतो की नाही हो, एवढा पगार नाही आहे, मी एखादी साडीच घेऊन जाईल, असं पण इकडे हा तेजस आता ह्या कामगारांना सांगतो. तेजस आता मोबाईल हातात घेतो आणि आपल्या मनाशी बोलतो की पहिला पगार झालेला आहे, मला लकी चार्मला काहीतरी द्यावंच लागणार आहे, लकी चार्ममुळे मला ही नोकरी मिळालेली आहे, असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे बिचारा सूरज आपला ती चॉकलेटची ऑर्डर घेऊन बॅग घेऊन चाललेला असतो आणि ह्या सूरजला ह्या गायत्रीचे शब्द आठवत असतात. पोलिसांचं जे काही नाव काढलेलं असतं त्यामुळे सूरज खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याच्या हातात ज्या काही पिशव्या असतात त्या घेऊन चालत असतो, परंतु तो थकलेला असतो. त्याला ह्या गायत्रीने टेन्शन दिलेलं असतं, त्याची कॅपॅसिटी संपलेली असते. त्यानंतर आता इकडे मानसी ह्या सूरजला सांगितलेलं असतं की मी जरी तुमच्यासोबत नसेल तरी पण तुम्ही तुमचं काम अगदी चोख पार पाडा, हे शब्द शब्द आता ह्या सूरजला आठवतात. तेवढ्यामध्ये आता पाठीमागून मोटरसायकलवाला येतो आणि तो सूरजला धक्का देतो. बिचारा सूरज आपला खाली पडतो. तो माणूस या सूरजवर भडकतो आणि बोलतो की रस्त्याच्या मधोमध चालायला थोडी लाज नाही वाटत का? बिचारा त्या सूरजच्या हातात चॉकलेटच्या ज्या पिशव्या असतात त्या उचलतो आणि बोलतो की सॉरी सॉरी, असं हा सूरज त्या व्यक्तीला बोलतो. त्यानंतर आता इकडे तो व्यक्ती बोलतो की सकाळी सकाळी बोर केलं मला, आता ह्या दोघांमध्ये चांगल्याच मारामारी जुमतात. सूरज आपला पळू लागतो. सूरज आता त्या पिशव्या घेऊन तिथून पळू लागतो. तो व्यक्ती आता गाडीवर बसतो आणि तिथून जातो. त्यानंतर पुन्हा सूरज आता रोडने चाललेला असतो, पाठीमागून रिक्षा येते. सूरज चांगलाच टेन्शनमध्ये आलेला असतो. सूरज बोलतो की कितीक वेळ चालायचं आहे कुणास ठाऊक अजून.
आता सूरज जो असतो तो त्या चॉकलेटची जी काही ऑर्डर आहे ती घेऊन इकडे दारूच्या दुकानात येतो आणि खूप काही सूरजचे मित्र तिथे असतात. आता सूरज खूप काही दारू पिण्यासाठी तिथे बसलेला असतो. ते मित्र या सूरजला दारू पिण्यासाठी खूप आग्रह करत असतात. सूरजच्या चॉकलेटच्या पिशव्यासुद्धा टेबलवर असतात. सूरजला बोलता पण येत नसतं, खूप दारू पिलेला असतो. आता सूरज त्या चॉकलेटच्या पिशव्या हातामध्ये घेतो आणि आपलं बिल देण्यासाठी तिथे काउंटरवर जातो. त्यानंतर इकडे सूरज बोलतो की किती पैसे झाले, तर तो व्यक्ती बोलतो की शंभर रुपये झाले, तर पैसे देऊन टाका. सूरज बोलतो की नंतर देतो ना पैसे. त्यानंतर आता एक मुलगा तिथे असतो. आता हा मालक बोलतो की याच्या हातातल्या पिशव्या घे, हा पैसे देत नाही. जेवढे काही चॉकलेटच्या पिशव्या असतात तो तो मुलगा हातातून हिसकावून घेतो. त्यानंतर इकडे सूरज बोलतो की अहो त्यामध्ये चॉकलेट आहे. त्यानंतर इकडे हा व्यक्ती बोलतो की घे त्या पिशव्या, देऊच नको त्याला. सूरज काही त्या पिशव्या द्यायला तयार नसतो. सूरज बोलतो की आमच्या वहिनींच्या पिशव्या आहे, प्लीज पिशव्या घेऊ नका, असं त्या ड्रिंकमध्येच आता सूरज बोलत असतो. तर हा व्यक्ती बोलतो की एक काम करा, हे चॉकलेट जे आहे ते काउंटरवर विकायला ठेवा, त्यामधून पैसे मिळतील आपल्याला, असं पण हा दुकानदार व्यक्ती त्या आपल्या हाताखालच्या मुलाला बोलतो. आता सूरज तर खूप दारू पिलेला असतो. आता सूरजला ही दुकानदार लोक खूप मार देतात आणि त्याला दुकानाच्या बाहेर हाकलून देतात. रोडवर हा सूरज पडलेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे आपली सूरजची बायको तिथे येते आणि सूरजची बायको आता सूरजला बघते आणि बोलते की सूरज तुम्ही इथे. त्यानंतर आता इकडे ही घरी ह्या सूरजला घेऊन येते. सूरजला आता तेजस विचारतो की दादा काय झालं मला खरं सांग. तर इकडे सूरजची बायको सांगते की अहो हे दारू पिले आणि यांना रोडवरती मारहाण चालू होती, पैसे नव्हते द्यायला म्हणून ते लोक मारत होते, असे पण इकडे आता ही आपली सूरजची बायको ह्या तेजसला सांगते. हे सर्व मानसी ऐकत असते. मानसीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.